तर हॅलो मित्रांनो, welcome to my new blog. हा आपण आज पहिली वेळा ब्लॉग बनवत आहोत, तरी प्लीज सपोर्ट करा. आमचे आमचे कार्यकारी मंडळ हे एकनिष्ठ ग्रुपचे सर्व सदस्य, हे पंकज भाऊ ढोले आपले कर्तव्य पार पाडत असताना आणि हे प्रवीण भाऊ डेकाटे I P S होणारे I P S आणि हे प्रज्वल प्रज्वल भाऊ नंदनवार डेली कलेक्शन वाले,
डेली कलेक्शन फायनान्स मिनिस्टर.
आणि हे त्यांना सहकार्य करत असताना दोन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, हा सचिव आणि हा चिवचिव. आपला ग्रुप म्हणजे एकनिष्ठ ग्रुप उमरेड.
एक पाऊल आपण
भव्य भव्य तान्हा पोळा. आपले काही सहकार्य देत असताना शुभम भाऊ भगत. बोला सर, तुमचे मत काय आहे?
बैगन.
तुमचे मत काय आहे सांगा.
काहीच नाही.
हा, तुम्ही सांगा तुमचे क- मत काय आहे?
सगळ्यांनी पुढे या.
भाऊ,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ऐसे छुचुंदर लोग हमारे या बरे. तर आम्ही चाललो इकडे आता बास वगैरे आणायला, कारण की तयारीसाठी ते लागणारच आहे. आपल्या ग्रुपचे नाव पेपरामध्ये आले असून त्यांची खुशी बघा, बघा त्यांची खुशी बघा,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
इतनी खुशी चेतन भाऊ के चेहरे पे. इनका भी नाम पॉम्पलेट में आया है, तो देख सकते हैं आप. आपल्या एकनिष्ठ ग्रुपचे मेन कार्यकर्ता जे अँकरिंग करतात नेहमी हर वर्षी, हे आता आपले पाचवे पाचवे वर्ष आहे. आपल्या मंडळचे तोरण बांधत आहेत आपले कार्यकर्ता. गुरुजी, तुम्ही काय बोलू शकता?
तयारी सुरू झालेली आहे.
पियुष बोरीकरले का आता जास्त पेस दिली ना
तीन वाजेपर्यंत पूर्ण होईल. यात
सारंग? का पियुष बोरीकरले काऊन जास्त पेस दिली?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
भाऊ भाऊ आपल्या सिलेंडरवर बसलाय.
मनीषा बोलून चलते ना, बोलत नाही होत. सायकल घेऊन का आपण?
जी वाट पाहू पाहू बहुत थकलेला आहो आणि काम करू करू पण थकलेला आहो. पण नाश्ता एक दीड घंटा झाला, नाश्ता काही आला नाही, तरी आता आपण डबल अजून बास घ्यायसाठी आलो.
बाप रे!
चला मग नंतर पाहूया, नाश्ता येईल तेव्हा अजून दाखवतो. बास काढत आहेत आपल्या ग्रुपचे मेंबर.
चलो पकडा रे पंकज भाऊ, पकड बरं लवकर लवकर. चला पकडा पकडा.
अरे कहना क्या चाहते हो?
कोण पकडताय?
अध्यक्ष साहेब.
आपल्या ग्रुपचे एक भावी सदस्य सूरज भाऊ वैद्य, हे इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर आहे. हे एवढ्या उशिरा आले.
हे आपले फर्निचरचे
हे ग्रुपचे मंदर मेंबर, एक फर्निचर आणि इंटेरियर डिझायनर हे काम करतात सगळे हे.
यांच्याकडून इंटेरियर डिझायनर. आणि यांच्याकडून स्टडी टेबल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
माईक माईक सिस्टीम लागले आपले.
सर्व बालगोपालांचे हार्दिक स्वागत करतो.
आणि हे त्यांचे म्हणू जाऊ दे.
कृपया आजच्या एकनिष्ठ ग्रुप उमरेड आयोजित तान्हा पोळ्याचं आमच्या ग्रुपच्या वतीने पाचव्या वर्ष
चला बलून बलून उडवत असताना आणि हे इकडे फक्त पकडून आहे, फक्त पकडून आहे. व्हिडिओ व्हिडिओ मध्ये यासाठी फक्त पकडून दिसलं पाहिजे म्हणून दिसणे आहे इथं, बस, बाकी काही नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वरती बांधत आहे तोरण. आणि हे मनीष भाऊ, सुजल भाऊ त्यांना सजेशन देऊन राहिले, इथं बांधा, इथं बांधा. हे सूरज भाऊ त्यांना सहकार्य करत असताना आणि टिकाराम भाऊ मेन बँकेचे सदस्य,
युनियन बँकचे मॅनेजर.
युनियन बँकचे मॅनेजरच्या हाताखालचे.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि हे आहे आपले शंकर भाऊ पटले. हे आपले पूर्ण साईडवरच्या स्टाईलचं काम करतात, सगळं फिनिशिंग सोबत वगैरे सगळं सगळं पूर्ण. हा जो सामान आहे हा आता आपला, हा पूर्ण आपण तिकडे सेट करणार आहोत पूर्ण. चला चला सुमित भाऊ, दोन पकडा तुम्ही, पकडा. चला टेबल उबल सगळं सगळं पकडा. मी पण स्वतः सामान घेऊन चाललेलो आहो तिकडे. आता आता पप्पू भाऊ पण आले आपले सामान घ्यासाठी. हेच पप्पू भाऊ कडून हेच आहे आपले टेबल, स्टडी टेबल. अजून काही नाही, बाकी नंतर पाहू. साय सामान ठेवायचं कुठं ते डिस्कशन चालू आहे, कुठं कुठं ठेवायचं सामान. एवढं आहे की आमच्याकडे पॉलिटिक्सची काही इन्व्हॉल्व राहत नाही आणि सगळं हे तामझाम आम्ही स्वतःच करतो. ग्रुपचे सगळे मेंबर आपापले प्राइस देतात, बाकी काही नाही. आमचा ग्रुप बहुत अमीर आहे. पैसा पैसाच पैसा आहे आमच्या ग्रुपमध्ये,
जली ना तेरी भी जली ना.
त्याच्यामुळे आम्ही कोणाची स्पॉन्सरशिप घेतच नाही. आळशी लोक राव राव बसतात, थोडसा काम केला पाच मिनिट बसले जा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काही कारणास्तव खाली कचरा झाल्यामुळे चेतन भाऊ पराते आपले कर्तव्य पार पाडत आहे झाडू मारून. काही नाही, इकडे बाकी पुरी मैफिल पुरी टाइमपास करून राहिली. सामान तर लावून झालेलं आहे पुराच्या, काही नाही, पुरी बाकी टाइमपास करून राहिली. आणि हे आपले सामान लागलेले आहे. सायकल आहे, स्टडी टेबल आहे, हे सगळ्यांसाठी कंपॉस, टिफिन बॉक्स, पाणी कॅन. हे लाडेकर ट्रेडर्स कडून press, L E D T V, gas, washing machine, fridge, खूप सारे बक्षीस आहेत. तरी सगळ्यांनी चला समोर बघू. हे शुभम भाऊ आपले चुना फाडत आहे. लाईन लाईन दोरी, लाईन दोरी. तर बघू शकता तर बघू शकता तुम्ही एकनिष्ठ ग्रुपचा उत्साह हा पोळ्यासाठी न तयारी झाली आहे मंडळाची. बघून घ्या. बलून उलून सगळं लागले.